मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये रोज नवनवीन गोष्टी आपल्या समोर येताना आपल्याला दिसत आहेत. संतोष देशमुखांची हत्या करण्यापाठीमागं काय यांचे डाव होते, कशा पद्धतीने हे ऍक्सेप्ट झाले, कशा पद्धतीने हे सक्सेस झाले आणि कशा पद्धतीनं यांनी ती क्रूर हत्या केली, त्यासाठी वापरलेले हत्यार असतील, त्यासाठी केलेलं प्लॅनिंग असेल किंवा त्यासाठी एक व्हॉट्सअप कॉल करण्यात आला, ज्या मोकारपंथी नाव नामक त्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप होता, त्याच्यावरती हे मोकार कारनामे त्यांनी जे केले आणि एक जणाच्या वाढदिवसाला त्याला भेटलेला प्रसाद म्हणजेच मार हा त्याच्या अंगलट आला आणि त्यांनी केलेले हे इतकं वाईट कृत्य आज त्यांना त्यांचं आयुष्य हे जेलमध्ये टाकण्यासाठी किंवा जेलमध्ये सडून जाण्यासाठी हे सगळं उपयोगी पडलं. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये आठ आरोपींना मोका लागल्यानंतर हे प्रकरण का घडलं, या प्रकरणाचा मूळ मुद्दा काय होता, मूळ उद्देश काय होता <clears throat> आणि कशामुळे हे सगळं घडत गेलं, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिली म्हणजे या सगळ्या विषयामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा जो पहिल्यापासूनच राहत गेला आणि त्याला ऑप्शनला लोक ठेवत गेले, त्याच विषयावरती आपल्याला बोलायचंय. तर मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं अत्यंत अपडेटमध्ये असलेलं मराठी यूट्यूब चॅनल. मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण पाहिलं की या जो संतोष देशमुख यांचा जो हत्याक्रम हत्याकांडमधला जो क्रम होता, तो क्रम कशा पद्धतीनं कुठून कुठून कसा झाला हे आपण अनेक व्हिडिओमध्ये, अनेक अपडेटमध्ये, अनेक चॅनेल्सद्वारे पाहिलेलंच आहे. ज्याच्यामध्ये जो सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले ही मंडळी ज्या वेळेस त्या आवाडा कंपनीच्या सिक्युरिटी गार्डशी त्या ठिकाणी मारहाण करतात, शिवेगाळ करतात, त्यावेळेस सिक्युरिटी गार्ड पोलीस त्या गावच्या सरपंचाकडे जातो. सरपंच संतोष देशमुख असतात, ते त्या ठिकाणी येतात आणि त्या त्या ठिकाणी मारहाण होते. इथपर्यंतचा पिक्चर आपल्या सगळ्यांसमोर आहेच. पण ती जी मारहाण झाली त्या मारहाणीचा कोणीतरी खोडसाळपणे एक व्हिडिओ काढला. आता हे प्रकरण कुठनं कुठं गेलं आणि कशा पद्धतीने सरपंचांचा निर्घृण खून झाला हे समजून घेऊया. तिथं एका कोणीतरी व्हिडिओ काढला, बरं काढला तो काढला, तो व्हिडिओ त्या सर्व बीड जिल्ह्यामधल्या सर्व ग्रुप्स असतील, इन्स्टा असेल किंवा जे काही सोशल मीडियाची साधनं आहेत त्या सगळीकडे तो व्हिडिओ व्हायरल केला. आणि योगायोग म्हणा किंवा दुर्दैव म्हणा, त्याच दिवशी त्या प्रतीक घुलेचा वाढदिवस होता. एकीकडे प्रतीक घुलेच्या वाढदिवसाच्या पोस्ट पडत होत्या, एकीकडे त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे बॅनर झळकत होते आणि एकीकडे हा व्हिडिओ झळकत होता.
प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ जात होता आणि प्रत्येकजण या व्हिडिओवरती प्रतिक्रिया देत होतं की तुम्ही तिथे जाऊन मार खाल्ला, तुम्ही कशाला गेला तिथं, तिथं जाऊन तुम्ही मार खाल्ला. हे त्याच्या मेंदूमध्ये इतक्या फिटमध्ये बसलं आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी प्लॅनिंग करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर दोन चार दिवसांमध्ये जे काही प्लॅनिंग केलं आणि त्या प्लॅनिंगमधून संतोष देशमुख यांना किडनॅप करून, अपहरण करून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. मारहाणीसाठी वापरलेली शस्त्र सुद्धा अगदी हिंस्र आहेत. आणि ह्या सगळ्यामधून प्रतीक घुलेच्या वाढदिवसा दिवशी त्याला झालेली मारहाण, त्याचा काढलेला व्हिडिओ, तो केलेला व्हायरल, त्याच्यातून त्याला झालेला त्याचा अपमान, त्याचा इगो हर्ट झाला आणि त्यांनी ही सगळी फिल्डिंग करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर त्याने एक व्हिडिओ, त्याच्यानंतर एक फेसबुक पोस्ट टाकली ज्याच्यामध्ये लिहिलं, बाप बाप होत आहे आणि बापाला विरोधकांनी खेटायचं नसतं. एक आम्ही दाखवून दिलं की एका माणसाचा आम्ही कसा अंत केला आणि इथंच तो अडकला आणि इथून पुढंच बीड जिल्ह्यानं तो प्रश्न त्या ठिकाणी उचलून धरला. आणि मित्रांनो, त्यांचाच मोकारपंथी नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. आता या मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपचा ऍडमिन कोण असेल हे तुमच्या लक्षात आलं असेल किंवा नसेल आलं तर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की नक्की ऍडमिन कोण असेल. पण जो कोणी ऍडमिन होता तो ऍडमिन त्यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी हजर नव्हता, तो बाहेर कुठेतरी गेला होता. याच्यावरून तुम्हाला समजलं असेल, मी आता नाव घेत नाही, पण तुम्ही समजून जा की त्याचा ऍडमिन कोण असेल. आणि त्याच ग्रुपमध्ये जवळजवळ सहा ते सात मुलं अशी जी अंडर एज आहेत, म्हणजे अंडर अठरा वर्षाच्या आतील मुलं आहेत ती, ज्यांना खरं तर या गोष्टी दाखवू नये किंवा यांच्यासमोर या गोष्टी झाल्या नाही पाहिजेत. परंतु त्या ठिकाणी ज्यावेळेस सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, विष्णू चाटे ही आदी मंडळी त्या ठिकाणी त्याला जी मारत होती, संतोष देशमुखांना जे मारत मारत होती, ज्या पद्धतीने त्यांच्यावरती वार करत होती, ज्या पद्धतीने त्यांच्या छाताडावरती उड्या मारत होती, ते सगळं त्या ठिकाणी व्हिडिओ कॉलद्वारे व्हॉट्सअपला व्हिडिओ कॉल केला आणि सगळी लोक त्या ठिकाणी बघत होती. आणि ही लोक कुठल्याही प्रकारे यांच्यावरती पश्चाताप यांच्या चेहऱ्यावरती दिसत नव्हता. जसं एस आय टीने सांगितलं की ही लोक त्या ठिकाणी ती एन्जॉय करत होती. ते मारणं, तो ओरडतोय, तो पाणी मागतोय, त्याला काय दिलं, कशा पद्धतीने त्यांचा हाल केलं हे आपण पाहिलंच. पण तो व्हिडिओ सुद्धा त्या ठिकाणी एस आय टीला, सी आय डीच्या हाती लागलेला आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींमधून आता ते मोकारपंथीची व्हॉट्सअपची त्यांची हिस्ट्री सगळी बाहेर येईलच, काही काही लपून राहणार नाही, सगळ्यांना शिक्षा होणार. पण ज्या त्या ग्रुपमध्ये जे अंडर एज मुलं आहेत, अंडर एटीन जे मुलं आहेत, खरं तर त्यांचं या सगळ्या गोष्टींमधून अनेक कायदे आहेत आपल्याकडे की अठरा वर्षाच्या खालील मुलांना या सगळ्या गोष्टी दाखवणं किंवा हे करून घेणं हे कितपत योग्य आहे, या सगळ्या गोष्टींवरतीच आता इथून पुढची प्रोसेस चालेल. याच्यामध्ये सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले या दोघांमुळं हा सगळा गेम पलटला. या दोघांनी जर वेळेवरती सावध केलं असतं किंवा ठीक आहे जो काही विषय तो मिटवला असता तर ह्या गोष्टी झाल्याच नसत्या. पण आता त्याला इगो हर्ट झाला, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, म्हणून त्याला इतकं सगळं सहन करावं, म्हणजे त्याला सहन झालं नाही आणि त्यांनी ही सगळी मोठी चूक केली. आता आयुष्यभर त्याला हे जेलमध्येच काढावं लागणार आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एकच आहे की राग हा भीकमाग असतो. एका क्षणात घेतलेला निर्णय का आयुष्य उद्ध्वस्त तुमचं करत असतो. त्याच्यामुळं काही गोष्टी समजून घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे, त्याला अजून सुंदर बनवा. पण यांच्यासारखे ह्या मोकारपंथीचा ऍडमिन कोण हे तुम्ही मला फक्त शेवट कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.